शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. काय चाललं आहे? बरे आहेत का? मी पण बरी आहे, मस्त मजे. चहा वगैरे झाला काय का? माझा पण चहा वगैरे झाला आहे. आले आहे कामावर, आता बसली आहे ते जरा पाच मिनटं आणि जाते आता वरती कामावर. आणि काल आपण मसाला तयार करून आणलेला आहे, तर व्हिडिओ टाकला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि कोणाकोणाला मसाला पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मग नंतर मी तुम्हाला नंबर देणार, मग नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. लाईट गेली बघा. तर सकाळचे वाजले आहेत सात. मालवणी मसाला, हळदी पावडर, मिरची पावडर आणि बिर्याणी मसाला आणि लाल तिखट हे सर्व प्रकारचे मसाले तुम्हाला भेटतील. तर नक्की कोणाला घ्यायचं असेल तर सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि काल मसाला बनवून आणलेला आहे मी. तर चला, आजपासून आपलं आता रुटीन चालू झालं आहे. <clears throat> आणि आज खूप काम आहे मला. आज म्हणजे कामात बऱ्याच ठिकाणी मसाला द्यायचा आहे मला. तर आता पॅकिंग वगैरे करायची आहे घरी जाऊन. तर तुम्हाला पण कोणाला घ्यायचा असेल ना तर नक्की सांगा. तर चला मग ठेवते आता, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजले आहे सात आणि थंडी खूप वाढलेली आहे. तर मी बसले आता इथे जरा, जाते पाच मिनिटांनी कामावरती. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढते. आणि आपला मसाला तयार झालेला आहे. तर कोणाकोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा, सर्व मसाले बनवून मिळतील. आणि व्हिडिओ टाकलेला आहे मी, तर नक्की बघा व्हिडिओ. तर लवकरच आपलं दुसरं चॅनल येत आहे, तर नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलला पण सपोर्ट करा. तर त्या चॅनलचं नाव तुम्हाला मी सांगाल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपला मसाला घेऊन बघा एकदा. तर आता जात आहे मी कामावरती. म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ टाकावा. आणि बाहेर खूप थंडी वगैरे आहे बघा, बसली आहे इथे. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.